तो की आपण आपला काळ वेळ सगळं सोडून देशप्रेमासाठी आपले जे वीर जवान आहेत, जे मिलिटरी आहे, सैनिक आहेत, या सैनिकांना धीर देण्यासाठी आपला अमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी या रॅली रॅलीमध्ये सामील झालात. मित्रांनो, पेनवानमध्ये जे काय घडलं आपलं सगळ्यांना माहिती आहे, मी पुन्हा पुन्हा सांगणार नाही. परंतु ज्या पद्धतीनं पाकिस्तान भारताकडे वाकड्या नजरेने पाहतोय, त्या ठिकाणी आम पब्लिकला, जनतेला त्या ठिकाणी पेहलगाममध्ये विचारून विचारून गोळ्या घातल्या, दहशतवादी हल्ला झाला आणि त्यामुळे ही कुठलीही गोष्ट आम्ही सहन करणार नाही. आणि आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी जसाच तसं उत्तर देऊ अशा पद्धतीनं त्या ठिकाणी जाहीर केलं आणि त्याचं नाव आपल्या महिला भगिनींचं कुंकू पुसलं गेलं म्हणून त्यांचं कुंकूचा आदर करण्यासाठी सिंदूर ऑपरेशन म्हणून याला नाव देऊन या पाकी पाकड्याला जशास तसं उत्तर दिलं. त्या ठिकाणी शोधून शोधून पाकिस्तानमध्ये घुसून हे जे दहशतवादी होते या दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. त्या ठिकाणी पाकिस्तानने आपल्यावर हल्ला करायचा प्रयत्न केला, यामध्ये सहा सात विमान पाडली गेली, अनेक ड्रोन टाकले, अनेक शस्त्र टाकायचा प्रयत्न केला, भारतावर हल्ला करायचा प्रयत्न केला, पण आपलं नेतृत्व खंबीर आहे. या देशाचे पंतप्रधान आता नरेंद्रभाई मोदी आहेत, कणखर नेतृत्व आहे. त्यांनी जगाला ठणकावून सांगितलं, हम भी किससे कम नहीं. आणि त्या ठिकाणी आपल्या भूमीमध्ये कुठल्याही प्रकारचं काही नुकसान न होऊ देता पाकिस्तानमध्ये घुसून घुसून ठोकलं, त्या ठिकाणी हल्ला केला, त्याच्या उद्ध्वस्त केले, आम जनतेला कुठल्याही प्रकारे त्रास न देता ही जी दहशतवादाविरोधातील लढाई होती. आणि म्हणून हे सगळ्या जगाने पाहिलंय, भारत कुठे मागे नाहीये, भागरा भारत आता पूर्वीचा भारत राहिलेला नाहीये. आणि म्हणून याद राखा, आमच्या देशाकडे वाकड्या नजरेने बघाल तर, आणि हे सगळं जगाला दाखवून दिलं. मित्रांनो, आपलं कर्तव्य काय आहे?
आपलं कर्तव्य या भारताच्या मिलिटरी बरोबर, शूरवीर सैनिकांबरोबर त्यांना ताकद देण्याची गरज आहे, त्यांच्या पाठीशी खंबीर उभं राहायची गरज आहे आणि हे आपलं कर्तव्य आहे मित्रांनो. हे सगळ्यांनी केलं पाहिजे. या ठिकाणी सांगितलं गेलं, अंतर्गत जे काय आहे याने इशारा या निमित्ताने हा देश शूरवीरांचा देश आहे आणि म्हणून याद राखा, अंतर्गत या ठिकाणी देश तोडण्याचा जर प्रयत्न केला तर पाकिस्तान सारखी अवस्था त्या ठिकाणी होईल. आणि म्हणून मित्रांनो, आपण या भारत मातेच्या साठी सदैव मिलिटरीच्या पाठीशी राहा, एवढंच या निमित्ताने सांगून मी.
कारण आपल्या देशावर जो बावीस तारखेला भ्याड हल्ला झाला आणि त्याचा निषेध म्हणून आपण या रॅलीला संबोधित करतो. खरोखरच देशाच्या नागरिकांना पाकिस्तानच्या षडयंत्राला बळी जावं लागलं, परंतु आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान, या देशाचं खंबीर नेतृत्व आणि आपले तिन्ही दलाचे सैनिक या लोकांनी पाकिस्तानला जशा तसं उत्तर देण्याचं काम केलेलं आहे. अक्षरशः त्यांचा कणा मोडून टाकलेला आहे. कारण त्यांचे जे हवाई तळ होते, जिथून ते आपल्यावर हमला करणार होते, ते सगळेच्या सगळे तळ आपल्या देशाने उद्ध्वस्त केले आणि त्यांना नाके नऊ आणलं. कारण पाकिस्तानने सुद्धा या बाबतीत शरणागती पत्र पत्करली. आजपर्यंतच्या इतिहासात देशामध्ये असं घडलं नाही का पण आपल्या देशाच्या समोर पाकिस्तान नमलंय. या वेळेला पाकिस्तानला अक्षरशः नमवलं, त्याला मुंडी खाली घालायला लावली आणि नतमस्तक व्हायला लावलं. ही आपल्या देशाची ताकद केवळ पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी सैनिकांना, आताच आपल्या बंधूंनी सांगितलं की फ्री हँड दिला की तुम्हाला जे वाटेल ते करा देशाच्या रक्षणासाठी. आणि खरोखर तसंच आहे. त्या आपल्या अंतर्गत सुरक्षेसाठी सुद्धा सर्व नागरिकांनी सतर्क राहिलं पाहिजे. कारण आपले देशातले जे बावीस लोक बळी गेलेले आहेत याचा बदला कुठेतरी घेतला पाहिजे. यासाठी हे आपलं कर्तव्य आहे की प्रत्येक वेळेला आपण सतर्क राहून त्यांना त्यांचा बिमोड केला पाहिजे. अंतर्गत सुद्धा काही शत्रू आपल्याला आहेत, कारण आता त्यांनी सांगितलं सोशल मीडियावरती भलते सलते व्हॉट्सअपला मेसेज किंवा काल सारखा काल जसं कलेक्टर ऑफिसला मेल आला तसे काही मेल पाठवून आपल्याला संभ्रमित करण्याचा, जनतेला संभ्रमित करण्याचा हे लोक अंतर्गत शत्रू जे आपले आहेत ते प्रयत्न करत असतात. त्याला आपण खीळ घातली पाहिजे. सर्व नागरिकांनी सतर्क राहून.
भारत माता की जय हिंद.
तर अ, मी माजी सैनिक. मी माझ्या सतरा वर्षाच्या कालाकालमध्ये मध्ये मी मी भारतीय सैन्यामध्ये सेवा बजावलेली आहे. आणि आपला देश कसा सुरक्षित राहील, आपला देश कसा मजबूत राहील, आपला धर्म कसा सुरक्षित राहील, याच्यासाठी सीमेवर देशाच्या रक्षणासाठी सैनिक अहोरात्र डोळ्यात तेल घालून तिथे कष्ट घेतच आहेत. आणि आताच जी पहलगाममध्ये जी घटना घडली ही खूपच दुःखद आहे. आणि देशावरचा जो आतंकवादी हल्ला आहे, ह्याच्याने देशाला कशी क्षती पोहोचेल याच्यासाठी परकीय राष्ट्र, परकीय शक्ती हमेशा ते कार्यरत आहेत. परंतु सीमेवर जे सैनिक आहेत हे त्यांचं कार्य व्यवस्थितपणे बजावत आहेत. तर नागरिकांना मला विनंती आहे.